Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त वसमत शहरातील मुख्य बाजारपेठ झेंडा चौक इथं थंड बिसलेरी पाणी वाटप करण्यात आलं.
यावेळी श्रीकांत भुमरे, इनुस पॉप्युलर, संजय साबणे, हुसेन गुत्तेदार, सरफराज, सोनू कुरेशी, गोविंद पैलवान, राजू जाधव, राजू करवंदे, रशीद भाई यांच्यातर्फे बिसलरी पाणी बॉटल वाटप करण्यात आले. तसेच उद्घाटनाच्या वेळी DYSP Thorat आणि अब्दुल हाफिज, माजी नगराध्यक्ष उपस्थित होते.
हा, आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्त युनुसभाई गुत्तेदार तसेच माजी सरपंच श्रीकांतजी भुमरे आणि गोविंद पैलवान, हुसेन गुत्तेदार आणि त्यांच्या मित्रमंडळातर्फे आज या बुद्ध अनुयायाला, आंबेडकरी अनुयायासाठी पाणी वाटप ठेवलेलं आहे. आज एक उत्तम असा उपक्रम चालू केलेला आहे मित्रमंडळातर्फे. गेल्या मला वाटतं आज ही चौथं का पाचवं वर्ष आहे यांचं पाणी वाटपाचं. अतिशय हायजेनिक अशा पद्धतीनं पाणी बॉटल वाटप करतायत आणि यांचं खरंच कौतुक करण्यासारखं कार्य आहे. म्हणून आज एक आंबेडकरी अनुयायांना खरंच याचा लाभ होईल या आशेने मी माझे दोन शब्द.
आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज झेंडा चौक येथे आमचे मित्रमंडळ युनुसभाई पॉप्युलर, मुंबईकर वकील साहेब, हुसेन गुत्तेदार, गोविंद पैलवान आणि आपले राजू बारे, सर्व मित्रमंडळातर्फे पाणी बॉटल वाटप करण्यात येणार आहे. आणि सर्व जनतेला माझ्या जयंतीच्या 133व्या जयंतीनिमित्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
कोणातर्फे आहे?
श्रीकांत भुमरे व मित्रमंडळ, युनुसभाई पॉप्युलर.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.